माऊली आपल्या नवऱ्यावर खूप संशय घ्यायची, एवढा संशय घ्यायची, एवढा संशय घ्यायची, पाच पाच मिनिटाला फोन कर, पाटील कुठे तुम्ही? अहो मी कथेला आहे ना. बर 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 बर. रविवारचा दिवस नोकरीला होता बिचारा. कुठे आहे तुम्ही? अहो मी बाजारात आलेलो आहे. लगेच फोन करा, कुठे आहे तुम्ही? अगं आत्ताच सुटली शाळा, आता मी गाडीमध्ये. एवढा कसा उशीर झाला? व्हिडिओ कॉल करा. हा मनातल्या मनात विचार करायचो, देवा हिला सांभाळण्यापेक्षा दहा म्हशी सांभाळणं पुरत होत्या, त्या कमीत कमी एवढा ताण तरी देत नाही ना. दिवाळी आली आणि दिवाळी आल्यानंतर ही सांगू लागली, हे बघा अ, अ, मी माहेरला चालले, चार दिवस घर सोडायचं नाही, घरातून कुठं बाहेर जायचं नाही. हा म्हणे तू घर तर सोड, मी कुठंच जात नाही, तुझ्या गळ्याची शपथ घेतो. तरी बायकोचा कुठं नवऱ्यावर विश्वास. एक पोरग होतं बाळ्यानाच, बाळ्या मी माहेरला जाते, यू गेले न यू आले, चार दिवस पप्पाला सोडायचं नाही. हो आई काळजी करू नकोस. माहेरला गेली न माहेरला पिशवी टेकवत नाही तर लगेच पहिला फोन, हॅलो कुठे आहे तुम्ही? काही नाही ग, घरी बसलोय. काय करताय? काय नाही, टीव्ही पाहतोय. बर बर, काय पाहता टीव्हीवर? अगं तो इसरूळ मंगरुळला सप्ताह चालू आहे ना, कथा चालू आहे महाराजांची, लाईव्ह पाहतो. बर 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 बर, उठा बरं तुम्ही, उठा उठा. बरं काय करू? किचन मध्ये जा. किचन मध्ये गेला, जा म्हणे आपले मिक्सर सुरू करा. तुम्ही ऐकलं असेल ते, यानं मिक्सर सुरू केलं, तिला माहित होतं तिचं मिक्सर बिघडलेलं आहे. ते असं वाजलं गुरगुर गुरगुर गुर गुर, तिला कळलं घरीचे. परत दुपारून फोन केला, कुठे तुम्ही? अगं घरीचे. काय करताय? ते टीव्ही पाहतो. जा किचन मध्ये करा मिक्सर सुरू. चार दिवस मिक्सर सुरू करायला लावलं बाईने. किती दिवस? चार दिवस. किती दिवस? चार दिवस. पाचव्या दिवशी पळतच आली लगेच सकाळच्या सातच्या गाडीनं तर आठ वाजता अंबिका माता घरी. पोरग खेळत होत, बाळ्या ए बाळ्या कुठे आहे तुझे पप्पा? बाळ्यानं हळूच सांगितलं, माय तू ज्या दिवसापासून गेली त्या दिवसापासून पप्पा मिक्सर घेऊन गायब आहे म्हणे. काय आणले? तू ज्या दिवसापासून गेली ना त्या दिवसापासून पप्पा मिक्सर घेऊन. इतक्या येड्या या, यांचा विश्वास मिक्सरवर आहे पण नवऱ्यावर नाही. आपण झोपल्यावर मोबाईल चेक करतात, या नवरे झोपल्यावर मोबाईल चेक करता. आता तुमच्यासारख्या हुशार बायका जे सांभाळतात ते का कमी हुशार असतील का? त्यांना कळत नाही का चॅटिंग डिलीट करायची, आलेले कॉल डिलीट करायची? अरे त्या मोबाईल मध्ये सुविधा आहे ना ती. संसार हा जो विषय आहे तो विश्वासावर चालतो. कशावर चालतो? विश्वासावर. एकदा का मनामध्ये संशयाचं अंकुर फुटलं मग तुम्ही किती जरी चांगले वागले तरी काही फायदा होत. सुभद्रा म्हणली दोन दिवस झाले तुमची माझी भेट नाही, आणि कोण सुभद्रा आली होती खरं सांगा. आणि लागली रडायला. रडणं काही साधा असतो, हे हंबरडा फोडतात बाबा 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 बाबा, छाती बडू बडू घ्यायला लागली ना असं तसं, मला माहित होतं नाही ते बाबा इतकं बन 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 बन. हे म्हणे अगं काय झालंय? मग दोन दिवस झाले तुमची माझी भेट नाही, कोणती सुभद्रा आली होती खरं सांगा. सांगता का नाही का घेऊ एंट्रेस? रामबाण उपाय त्यांच्याजवळ, घेऊ का एंट्रेस? बरं सरकार एवढं बावळट आहे, बायकोने एंट्रेस घेतल्यानंतर नवऱ्याला अटक झाली पाहिजे का सासऱ्याला? म्हणजे घरी नवरा असला हजर आणि सासरा पंढरपूरला असला तरी सासऱ्याला पंढरपूर मधून पोलीसच्या गाडीतून टाकून आणतात. उलटच नाही हे सगळं. अर्जुनाला राग आला, पाच ग्रॅमच्या अंगठीसाठी माझ्यासोबत खोटं बोलतेस. तलवार काढली, मारणार. देवाना हात पकडला, ए ए ए अर्जुना का मारतो माझ्या बहिणीला? देवा हिला मी विचारलं काल तुम्हाला काम्यकवनामध्ये भेटण्यासाठी आली होती, सर मी तुला जी अंगठी दिली ती अंगठी म्हणणं. आणि अर्जुनाचं लक्ष भगवंताच्या बोटाकडे जाणं संगत झालं. अर्जुनाच्या हातातली तलवार खाली पडली आणि अर्जुन रडायला लागला, देवा ओ देवा काय केलं, सुभद्रा झाला तुम्ही माझ्यासाठी. त्यावेळेस अर्जुनाला भगवंत सांगतात, अर्जुना मी एक वेळेस मध्यरात्री तुझ्या रूम मध्ये आलेलो होतो, तू झोपलेला होता अर्जुना. मी तुझ्या डोक्याजवळ बसल्यानंतर तुझ्या प्रत्येक रोमामधून जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण, तुझ्या प्रत्येक रोमा रोमामधून जर जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण ध्वनी येतोय अर्जुना, तुझ्यासाठी सुभद्रा काय रे, तुझ्यासाठी मी प्राण द्यायला तयार आहे. होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी ते इच्छा. म्हणून जगाचा मालक फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमाचा विचार करतो. काय करतो? विदुर काकाच्या घरच्या भगवंताने कन्या खाल्ल्या, किती प्रमाण आहे महाराज. हा सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई,
सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई.
सबसे ऊंची प्रेम सगाई.
दुर्योधन का मेवा त्याग, त्यागा,
दुर्योधन का मेवा त्यागो,
दुर्योधन का मेवा त्यागो,
दुर्योधन का मेवा त्यागो,
ऐसा विदुर घर खाई, सबसे
ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई.
जय हो, जय हो, हरी बोल, टाळी.
हरि बोल.
क्या बात है.
हरी बोल.
राजसूय यज्ञ युधिष्ठिर कीनो,
राजसूय युधिष्ठिर कीन्हा,
राजसूय यज्ञ युधिष्ठिर कीनो,
राजसूय युधिष्ठिर कीन्ही,
एता में झूठ उठाई, होता में झूठ उठाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई,
हरी बोल. ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई. हरी बोल. हरी बोल.
जगाचा.